तर रात्री आम्ही येऊन गेलो होतो, अकरा साडे अकरा वाजून गेले होते आम्हाला आणि खूप थकल्यासारखं झालेलं होतं. तर मोबाईल हातात घ्यायची मनच झालं नाही माझं. तर मी आता म्हणजे आता सं सकाळचे साडे अकरा होत आहे दुसऱ्या दिवशीचे. तर मग तिने पुरण टाकलेलं होतं. तर आम्ही उठत नाही तोपर्यंत तिने पुरण वगैरे शिजवून ठेवलेलं होतं, कणिक वगैरे मळून ठेवलेली होती. आणि मी उठली, चहा वगैरे घेतला आणि तिने पुरणाची पोळ्यांची तयारी केली. तर बाकीच्या पोळ्या तिने टाकल्या, बाकीच्या पोळ्या मी टाकल्या. आणि आता पूर्ण साडे अकरा वाजून गेलेले, पूर्ण स्वयंपाक झालेला आहे माझा. आमचा वाला दोघी बहिणींचा स्वयंपाक बी झाला आहे, पूर्ण काम बी क्लीन झालं आहे, झाडू पोचा वगैरे, फक्त जेवण बाकी आहे. तर तिने तिच्या मैत्रिणीला बी सांगितली आणि माझी पण मैत्रीण आहे. तर आम्ही इथं राहायची चाळीसगावला, तर ते पण आलेले आहे. ती मैत्रीण बी येणार आहे आता, येण्यातच आहे ती पण. आणि माझे आई वडील पण आलेले आहे आणि भावाचा मुलगा पण आलेला आहे. आणि ते सर्वजणी किचनमध्ये बसलेले. मी म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करते. तर इथं मी हे गेले आत्ता आंघोळीला गेले, हे इतका कंटाळा आलता. तर माझ्या आई थोडे भांडे पडलेले होते, ते भांडे घासते आणि पोरं इथं खेळताय. तनू जेवायला बसलाय, सर्वजण बसले. श्लोक जेवण करतोय, हाय कर ना. बारकू बारकू त्याची काही तब्येत वाढत नाही मी पण निसं. जो बेटा तू पण जेवण कर. गुडिया राणी बसली इथं जेवायला, माझी पिलू. आणि प्रेम इकडे बसलाय. प्रेम बोलव ना सर्वांना जेवायला.
मग या ना जेवणला जेवणला या मग.
हा, तर रात्रीचे आता साडेआठ वाजून गेले आणि आम्ही बाहेर गेलो होतो. माझ्या मैत्रिणीच्या मिस्टरांना पण बघायचं होतं मला आणि इथं आली म्हणजे माझं राहतच मैत्रिणांना भेटायला त्याला, तर उशीर होऊन गेला. तर आईने तर भाकरी टाकल्या आणि आम्ही आता काहीच काम केलं नाही आहे. आईने भाकरी बनवल्या, तर तीन चार भाकरी करून घेतल्या. सकाळचं पुरण खायचं मन नाही होतं आहे. आता सर्वजणी रसोई बी पडलेली आहे, रसोई आणि भाकरी खाऊन घेणार आहे. जेवण करून घे आणि मग झोप आता. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि आता काही व्हिडिओ शूट करणार नाही, आता उद्या सकाळीच करणार. आणि हा ब्लॉग आणि आमचा उद्याचा ब्लॉग मिक्स राहणार आहे. तर गावाला आली म्हणजे ते माझे व्हिडिओ पण अपलोड होत नाही आहे, तर त्याच्यामुळे आम्ही हे मी कप्प्या टप्प्याटप्प्यांवरती व्हिडिओ करते आज. तर हा व्हिडिओ उद्या पण म्हणजे उद्या कंटिन्यू करणार आहे मी हा व्हिडिओ. तर चला आता जेवण करते आणि डायरेक्ट झोपीन. तर तुम्हाला आता मी डायरेक्ट सकाळीच तुमच्याशी मी बोलणार आहे.
तर चला, दुसऱ्या दिवशीचे सकाळचे सात वाजलेले आहे. तर आज गुरु रविवार आहे, रविवार आहे ना आज? हा, आज रविवार आहे. आणि आता आम्ही निघालो, चाळीसगावमधून बाहेर निघतोय. तर मला शूट करता झालं नाही सकाळी आणि मला आठवण बी नाही राहिली मेन म्हणजे. तर आमचं चाळीसगावाला बी घर आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते रोडावरती जे पुढं. तर आता आम्हाला आमच्या गावाला जायचं आहे. इथून आमचं गाव पंधरा किलोमीटर आहे. तर कृष्णा तिथं आहे, कृष्णाला घेणार आम्ही पहिले. काय बघ, आणि म्हणजे एवढं मध्ये नाही आहे, रोडालाच आहे आमचं घर. थांब, आमचं घर आहे. ही मागची साईड आहे, पुढची साईड पुढे आहे. तर आता चाललो आणि रेल्वे पटरी अगदी जवळ आहे आमच्या घरापासून. आणि आमच्या घराचा एरिया जास्त काही भरलेला नाही आहे. इकडे पण पूर्ण घरच आहे बुवा, असं नाही. आणि बघा इथं आहे ना छोटंसं महादेवचं मंदिर होतं. इथं आम्ही म्हणजे मी एक वर्ष राहिली ना, तर इथं पण पूजा करायला इथं जायची मी. पूजा वगैरे जर काही करायचं राहिलं मला सोमवारी, श्रावण सोमवारी भंडारा वगैरे इथं लागायचा. आम्ही इथं यायचो, मग खूप छान वाटायचं. आणि वॉकिंग झाली का इथं बसायचो रेल्वेची वाट बघत, म्हणजे माणसं कसं आहे असं बसलेलं राहायचं, आम्ही इथं असं बसलेलं राहायचो.
इधर है ना छोटे छोटे बच्चे हैं, मैं दिखाती हूँ. देखो कितने क्यूट है, कितने कितने स्मॉल स्मॉल. ये तीन है ना जो इंजर्ड है ना, उनको नीचे रखा है. ये छोटे छोटे देखो.
आत्ताच पोचलो आम्ही आणि आता किती वाजले? पावणे तीन झाले. आणि मी लगेच आल्या आल्या मोबाईल घेतला हातामध्ये, म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करते. आणि अवतार बघा कसं झालाय माझं. आणि मी अवतार चेंजच नाही केला होता. तिथं पण गेली, जेवण वगैरे केलं. घरी जाई जाशील बुवा तू स्वयंपाक करशील, तर मग तिने स्वयंपाक करून ठेवला होता. तर आम्ही मग जेवण वगैरे केल्या आणि तिची पुतणीने पण आम्हाला चहा प्यायला वगैरे बोलवला होता, पुतण सूनने. तर तिथं चहा वगैरेला गेलो, चहा घेतला, त्यांनी मला साड्या नेसवल्या. तर चला आता मी आता कपडे वगैरे चेंज करते आणि आराम करते. पहिले तर चहा घेणार मी. चहा माझं तर ना उन्हातून आली म्हणजे ना कसं तरी होतंय मला, तर थोडीशी फ्रेश होते, चहा घेते, थोडा आराम करते. आणि बाहेर इतकी घाण झाली, खूपच घाण झाली. मी तर ते तुम्हाला दाखवणारच आहे. इतका फुफुटा झालेला आहे. तर म्हणजे आम्ही ना चपल्या अक्षरशः ओट्यावरती पाया शिडीवरती चप्पल काढली आणि तर सहा वाजून गेले तरी ऊन आहे. तर उन्हामुळे मी म्हणजे बाहेरचं काम करत नव्हती, नाही तर मध्ये काहीच घाण नाही आहे, फक्त झाडू पोछा करायचा आहे, ते पण आपलं नॉर्मल डेली रुटीनचं. तर बाहेर खूपच पोपोटा झालेला आहे, ते तर मला साफ करावंच लागणार आहे. आणि दुपारी खूप आम्ही आलो तेव्हा आहे ना पावणे तीन झालेले होते आणि खूप ऊन होतं. मग हे म्हणे पहिले झोपून घे, तर झोपून घेतलं. आता चहा वगैरे पण झाला, दूधवाला आलेला, दूध गरम ठेवलं. म्हटलं आता तोपर्यंत बाहेरचं धुवून घेते. बघू शकता किती घाण झाली, इतका धूळ आलेला आहे ना. आम्ही अक्षरशः हे चपला पायमध्ये घेतले आणि पूर्ण घाण झालेली आहे पूर्ण. मी आता हे क्लीन करून घेते आणि गाडीचं कवर वगैरे झटकून झुटकून ते गाडीचं कवर पण मी बाहेर काढते, सर्व गाड्या वगैरे बाहेर काढते, तेव्हाच धुतलं जाणार आहे. आणि जसं आलो तसं कूलर चालू आहे, तरी इतकं घरात ना गरम वाटतंय, खूपच गरम वाटतंय. आणि झाडांना बी आता पाणी वगैरे सर्व देते मी. म्हणजे तीन चार घंटे गेले आम्हाला, इतकं काम होतं. पूर्ण बाहेरचं पोर्च वगैरे गाड्या गोड्या सर्व धुवून टाकलं. कॅन्टीनचं सामान पण उतरला गेलेलं आहे. आणि माझ्या आईने गोधड्या शिवून पाठवल्या आहे, त्या गोधड्या पण मी तुम्हाला उद्या दाखवणार, आता काही दाखवत नाही, कारण की आहे ना पूर्ण हे झालेलं आहे. पूर्ण आम्ही पहिले झाडू पोचा वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. खाली मुंग्या होऊन गेलेल्या होत्या, घर बंद होतं ना, तर आमच्या घरात ना हॉलमध्ये लाईट आहे ना जाये करते, तर मुंग्या होऊन गेल्या त्या. आणि पूर्ण मुंग्या झाडू वगैरे मारला, पोचा वगैरे मारला, तेव्हा मुंग्या गेल्या.
खोलू मम्मा?
आ नको खोलू. आणि पूर्ण सामान मी इथं ठेवून दिलं. आणि आमच्या बॅगा, प्रत्येकाच्या बॅगा केलेल्या होत्या आम्ही एक एक. तर आणि एकच ड्रेस घेऊन गेली होती मी आणि एक साडी घेऊन गेली होती, एक दोन ड्रेस आणि साडी. तर सामान पण जास्त घेऊन गेली नव्हती. तर या गोधड्या आहे ना माझ्या आईने शिवून तिथून आणल्या होत्या गावावरनं, तर आली होती तर ती घेऊन आली होती. तर मग आम्ही घेऊन आलो आमच्या गाडीमध्ये. तर ते मी उद्या दाखवणार किती आणलेल्या आहे ते काही मला माहीत नाही, त्यांनीच टाकलेल्या आहे त्या गोधड्या. तर इथं का बं खोलते बरं, ते खोलायचं नाही बेटा, ते उद्या खोलीन ना मी.
पाच सहा.
डोशाचा तावा खोलून बसली. तर हे बघा सर्व आवरलं गेलेलं आहे. आणि यांना म्हटलं आता कांदे बटाटे वगैरे चिरून द्या, मी खिचडी टाकून देते. आम्ही तिघच जणी, कृष्णा काही आला नाही आमच्यासोबत. तो म्हणे मम्मी दोन तीन दिवस राहतो म्हणे मी. तर म्हटलं ठीक आहे. तर तो येणार आहे तीस तारखेला. तर काय होतं काय माहिती. बापरे इतकं गरम, आम्ही आलो ना तर पूर्ण घर इतकं गरम तपलेलं होतं, खूप
कूलर पण चालू, पंखा बी चालू, तरी असा घाम.
नित्रत होता ना. तर डोळे बी माझे तर डायरेक्ट डोळेच उघडत नव्हते अक्षरशः. डायरेक्ट उठली तशीच मी म्हटलं काम आहे बाबा, उठावं तर लागेल. ते काय फेकलं ताई तुम्ही कागद कशाचा?
ते पप्पांनी फेकलंय कशाच असं.
एवढं घर क्लीन केलं आणि तो कागद फेकून दिला.
Stop it! I can't take it.
जेवायचं नाही का तुला?
इतना बदोबदी सुन लिया, अब तो मुझे लग रहा है मैं बदोबदी वाला अंकल बनता जा रहा हूँ.
चल ना, चल ना जेवण. काय खेळत बसली? मौका मिलेगा कभी कभी. हवा चालूच आहे का बेटा अजून? बोल. हो.
हाय हाय होय होय बदो बदी मौका मिले कदो कधी अज नहीं किसे.
तर मला जेवण झाल्यावरच आंघोळ करेन मी, ते करताय आंघोळ. आणि मला इतका कंटाळा आलेला आहे, थकवा आल्यासारखं. आणि आमच्या आहे ना दोनदा रांगोळ्या झाल्या. मी बाहेरचं ओलं बी करून आली तेव्हा बी मी अंगावरती पाणी घेतलं, हे आता म्हणजे आले तेव्हा बी घेतलं, परत उठले तेव्हा बी साफसफाई माझ्यासोबत कर तेव्हा बी घेतलं ना, आता बी म्हणे मला अंगावरती पाणी घेऊन दे. चला, खिचडी बी झालेली आहे. आज ना कंटाळा येतो. पापड भाजते, पापड भाजते मी आता, दोन तीनच पापड भाजायचे, पापड भाजते, जेवण वगैरे करतो आम्ही. आणि आज भांडे भांडे काही नाही आता, भांडे फक्त दोन तीनच भांडे राहतील. तर एक प्लेट मी खाली टाकली. तेच. तर चला, आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.